कोरो महिला मंडळ फेडरेशनतर्फे संविधान दिनानिमित्त कार्यक्रम. 26 नोव्हेंबर रोजी भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त कोरो महिला मंडळ फेडरेशनच्या मनीषा माने, यमुना मुळीक यांच्या नेतृत्वाखाली कार्यक्रम झाला. संविधानामुळेच आपल्या देशाची विविधतामध्ये एकता जपली जाते आणि प्रत्येक माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी आवश्यक गोष्टी आणि वातावरणाचा हक्क अधिकार मिळतो. हेच संविधान आपल्याला हक्क अधिकारासह काही कर्तव्यही सांगते. समता, बंधुता, न्याय, स्वतंत्रता, लोकशाही, धर्मनिरपेक्ष या मूल्यांनी हमी तयार करते. ही मूल्य रोजच्या जगण्यात जपणं म्हणजे खऱ्या अर्थाने संविधान अंगीकृत करणं आहे. हीच मूल्ये लोकांना सहज कळावी. भेदभाव संपवून समानता असलेली घरं, वस्ती, शहरं आणि राज्य तयार करण्यासाठी 32 वर्षांपासून महिला मंडळ फेडरेशन ही संघटना लोकसहभागातून आणि नेतृत्वातून काम करत आहे. यावर्षीही संस्थेतर्फे चेंबूर ट्राम्बेमधील घाटाळा, वाशीनाका, भारतनगर, PL Lokhande मार्ग, बेंगनवाडी, शिवाजीनगर या विभागात संविधान सन्मान रॅली काढण्यात आली होती. चेंबूरहून सनील दादासाहेब कदम, Kokansandhya News, Panvel.